बीड जिल्ह्याला भरघोस असा निधी दादांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. जिल्हा नियोजन असेल किंवा राज्य केंद्राच्या काही योजना असतील याच्यामध्ये उपलब्ध झाला. झुकतं माप देण्याचं काम बीड जिल्ह्याला आणि त्यातल्या त्यात बीड शहराला हे दादांनी केलेलं आहे. तसं बघितलं तर या कालखंडामध्ये 500 कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा आपले पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून बीड शहराला आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या, कोर्टामध्ये विषय चालू होता. जवळपास 4 वर्षापेक्षा जास्तीचा कालखंड या निवडणुका ह्या रखडल्या गेल्या. त्याच्यामुळं या सर्व संस्थांवर प्रशासक होते. बीड नगरपालिकेवरही प्रशासक त्या ठिकाणी या काळात होतं, गेवराई नगरपालिकेवर प्रशासक होतं. कुठलीही बॉडी तिथं अस्तित्वात नव्हती. त्याच्यामुळं काम करण्यासाठी कुठलीही अडचण त्या ठिकाणी आली नाही, अडथळा आला नाही. कारण एका विचाराची तिथली बॉडी असली आणि एका विचाराचं जर कुणी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल किंवा मंत्री असतील तर अनेक अडचणी येत असतात. परंतु तसं झालं नाही आणि त्याच्यामुळं असा सकारात्मक परिणाम झाला की बीड नगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी आणता आला. कामं बीड नगरपालिकेच्या माध्यमातून या प्रशासकाच्या कालखंडामध्ये आम्हाला करता आली. आणि गेवराई नगरपालिकेमध्ये सुद्धा या एक वर्षाच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेवराई शहरामध्ये सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास 50 कोटी रुपयाचा निधी त्या शहरामध्ये या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आला. त्याच्यामुळं लोकांना, मतदारांना, बीडकरांना किंवा गेवराईकरांना आता कुठलं काही सांगण्याची गरज मला असं वाटत नाही पडल म्हणून, कारण की त्यांनी हे सगळं बघितलंय. तसं बघितलं तर बीड ज्या काही जिल्हा आहे त्याच्यामधलं थोडंसं राजकीय आपण समीकरण जर पाहिलं, गणित जर पाहिलं आपण, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून गेवराईमधनं मला लोकांनी संधी दिली, माजलगावमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला संधी आदरणीय प्रकाशदादांच्या माध्यमातून दिली, परळीमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.